नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस जानेवारी पाहूयात उद्या राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या ठिकाणी पाऊस होईल. पण त्या अगोदर आपण दिवसाचं तापमानाचं पाहिलं तर राज्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये हे तापमान थोडंसं घसरलेलं आहे, जसं नेहमी असतं त्याच्यापेक्षा तीन अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी घट आहे. मग त्यात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अकोलाचा उत्तरेकडील भाग, बुलढाण्याचे उत्तर भाग, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये तापमानात घट दिसली. बाकी दिवसाच्या तापमानानंतर रात्रीचं तापमान जर आपण पाहिलं तर रात्रीचं तापमान जवळपास सर्वसाधारणच्या आसपास आहे, जसं पाहिजे होतं त्याच्या आसपास आहे. त्यातही उत्तर महाराष्ट्रात जळगावच्या आसपास चांगलीच तापमानात घट आहे. मग इथं पुणे, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, भंडारा, गोंदिया या ठिकाणीही तापमानात थोडीशी घट पाहायला मिळाली. आणि जर आपण आत्ता सध्याची सिस्टीम्स पाहिल्या तर चक्राकार वारे या ठिकाणी साधारणतः छत्तीसगडच्या आसपास आहेत आणि त्यातून कमी दाबाचा पट्टा इकडे दक्षिणेकडे विस्तारला आहे आणि हीच सिस्टीम कारणीभूत आहे ज्यामुळे राज्यात थोड्याफार ठिकाणी अवकाळी पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आपण ते पाहूच, पण त्या अगोदर जर आपण महाराष्ट्रात जवळून पाहिलं तर सध्या जे काही ढग आहेत ते नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे भाग आहेत, यवतमाळ आणि चंद्रपूरच्या भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. असं असलं तरीसुद्धा आज रात्री जी काही पावसाची शक्यता बनते त्यात गडचिरोलीचे उत्तर भाग, भंडारा, गोंदियाचे एक दुसऱ्या ठिकाणी हलक्याशा पावसाच्या सरी किंवा हलक्याशे पावसाचे थेंब पाहायला मिळतील. इतर ठिकाणी सध्या तरी पावसाचा अंदाज नाही. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा आपला असाच अंदाज आहे की भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची सरी राहतील. हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हलकासा पाऊस कुठेतरीच होण्याचा अंदाज आहे. बाकी राज्यातील इतर ठिकाणी आपलाही अंदाज आहे आणि हवामान विभागाचा सुद्धा असा अंदाज आहे की वातावरण मुख्यत्वे कोरडे राहील, कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही. आणि जो विदर्भात पाऊस होणार आहे तो खूप घातक असेल असं नाही, हलकासेच थेंब आहेत, त्यामुळे काही त्यापासून जास्त भिण्याची काही गरज नाही आहे, भीतीची काही गरज नाही. बाकी तापमानाचं बोलायचं झालं तर थंडी इकडे जळगाव, नंदुरबार, नाशिक, पुणे, साताऱ्याचे काही भाग असतील या ठिकाणी तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कदाचित एखादा भाग असू असा असू शकतो ज्या ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी पाहायला मिळू शकतं. यानंतर छत्रपती संभाजीनगर, नगर, नाशिक, सातारा, पुण्यातील बरेचसे भाग, कोल्हापूर या ठिकाणी तापमान बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे, बारा ते चौदा. मग इकडे बीड असेल, बुलढाणा असेल, बारा ते चौदा अंश सेल्सिअस. अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये तापमान दहा अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. बाकी कोकणात पाहिलं तर ठाण्याचे काही भागातील बारा ते चौदा, मुंबईच्या आसपासचे भाग आहेत या ठिकाणी सोळा ते अठरा अंश सेल्सिअसपर्यंत आणि किनारपट्टीला अठरा ते वीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे सिंधुदुर्गच्या आसपास तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील.
मराठवाड्यात जर पाहिलं तर मराठवाड्यात लातूर, नांदेड, धाराशिव या ठिकाणी तापमान अठरा ते वीस, परभणी, हिंगोली, जालन्याचे काही भाग असतील या ठिकाणी तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअस. सोलापूरचे दक्षिणेकडील भाग अठरा ते वीस, उत्तरेकडील भाग चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास. यानंतर चंद्रपूर, गडचिरोलीचे दक्षिणेकडील भाग आहेत हे वीस ते बावीस अंश सेल्सिअस आणि तिथून थोडंसं उत्तरेकडे गेलं तर सोळा ते अठरा, अठरा ते वीस आणि त्यानंतर इकडे नागपूरचे अतिउत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत राहू शकते. सोबतच उद्या थोड्याफार प्रमाणात धुक्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये हलकंसं धुकं आपल्याला पाहायला मिळू शकतं किंवा कोल्हापूरच्या एका दुसऱ्या भागांमध्ये हलकंसं धुकं पाहायला मिळू शकतंय. त्यानंतर दिवसाचं तापमानाचं बोलायचं झालं तर धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागांमध्ये दिवस काहीसा थंड राहील. तापमान चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा तापमान हे साधारणतः सव्वीस ते अठ्ठावीस म्हणजे या ठिकाणी दिवस थंड राहील. मात्र तिथून पुढे जर पाहिलं तर पालघर, पुणे, नगर, बीड, अकोला, वाशिम, चंद्रपूर, अमरावती या ठिकाणी तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस राहील. अजून त्याच्या दक्षिणेकडे आलं तर नांदेड, लातूरचे उत्तरेकडील भाग, धाराशिव उत्तरेकडील भाग, सोलापूर उत्तर भाग, सांगली, सातारा आणि इकडे रायगड, मुंबई या ठिकाणी तापमान साधारणतः तीस ते बत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. आणि त्याच्या दक्षिणेकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूरच्या दक्षिण भाग, धाराशिव, लातूरचा दक्षिणेकडील भाग या ठिकाणी तापमान बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे तापमानात वाढ होताना दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.